नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, इंग्रजी तृतीय भाषा इयत्ता सातवी, इयत्ता सातवीचा हा जो संकलित मूल्यमापन दोनचा STARS प्रोजेक्ट अंतर्गत पेपर आहे, त्या पेपरचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज जो पेपर तुमचा झाला त्या अ, पेपरचं जी उत्तर आहेत तुम्ही बरोबर लिहिलेत का नाही याची खात्री तुम्हाला या व्हिडिओद्वारे होणार आहे. पहा, क्वेश्चन नंबर वन आहे, Read the aloud the following passage with the proper use. या ठिकाणी अ, हा जो पॅसेज आहे तो आपल्याला काय करायचा आहे? प्रॉपर वाचायचा आहे. त्याच्यासाठी पाच मार्क देण्यात आलेले आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू आहे, Give orally the wrong answer. पहा, आता या ठिकाणी अ, एक मजेदार क्वेश्चन आहे, गिव्ह ओरली रॉंग अँसर. आपल्याला काय करायचं आहे? शिक्षक प्रश्न विचारणार आहेत, त्या प्रश्नाचं रॉंग उत्तर द्यायचं आहे आणि ते क्विकली द्यायचं आहे. त्याच्यासाठी चार मार्क आहेत. पहा, त्यांनी काय केलेलं आहे, तर एक एक्झाम्पल देखील दिलेलं आहे. Teacher, where do you live? पहा, तर स्टुडंट काय म्हणतोय? My name is Sameer. म्हणजे तू कुठे राहतोस? तर ते सांगतं, माझं नाव समीर आहे. म्हणजे या ठिकाणी असं चुकीचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे, म्हणजे give orally the wrong answer. या ठिकाणी त्याच्यासाठी त्या अ, तोंडी प्रश्नांसाठी चार गुण आहेत. आपल्याला चुकीचं उत्तर या ठिकाणी शिक्षकांना द्यायचं आहे, तरच आपल्याला या ठिकाणी गुण मिळणार आहेत. त्यानंतर रायटिंग सेक्शन आहे. Question number three, do as directed, choose the correct verb from the given alternative. पहा, आता या ठिकाणी आपल्याला योग्य व्हर्ब निवडायचा आहे. They were returning from the picnic. पहा, they were येणं गरजेचं आहे या ठिकाणी, they were. त्यानंतर the train had arrived on the platform. म्हणजे पहा, the train had, had येणं या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यानंतर बी आहे, Identify and tick the correct tense form. Raman was very smart. या ठिकाणी हा जो अ, वाक्य आहे ते कोणत्या टेन्समध्ये आहे, काळातला आहे? तर सिम्पल पास्ट टेन्स. त्यानंतर Father is narrating the story. पहा, आता या ठिकाणी हे जे वाक्य आहे ते प्रेझेंट कंटिन्यू टेन्समधलं आहे, म्हणून या ठिकाणी या ठिकाणी टिक करायची आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर आहे, Complete the following activities, choose the correct word from the basket to complete the web. पहा, या ठिकाणी स्कूल आहे, स्कूलशी संबंधित शब्द आपल्याला लिहायचे आहेत या याच्यातले. तर पहा, या ठिकाणी सायन्स लॅब लिहिलेलं आहे. त्यानंतर क्लासरूम आहे. आपल्याला दोन शब्द याच्यातून शोधायचे आहेत दोन मार्कासाठी. तर स्कूलशी संबंधित शब्द आहे प्लेग्राऊंड आणि ब्लॅकबोर्ड. हे दोन शब्द या ठिकाणी आपल्याला लिहिणं अपेक्षित होतं. दोन मार्क या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. त्यानंतर बी आहे, Add the prefix and suffix to the given word. पहा, अं, म्हणजे या ठिकाणी उपसर्ग आणि प्रत्यय आपल्याला अं, लावायचे आहेत. The care, care, carefully या ठिकाणी प्रत्यय लावला आहे आणि पॉसिबल, इम्पॉसिबल म्हणजेच या ठिकाणी उपसर्ग लावलेला आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी उत्तर लिहिणं आपल्याला गरजेचं होतं. पहा, पहा, त्यानंतर आहे question number five, read the following passage carefully and solve the activities. पहा, या ठिकाणी हा जो पॅसेज आहे तो केअरफुली वाचायचा आहे आणि जी ॲक्टिव्हिटी ती सोडवायची आहे. Complete the following web advertisement. Complete the following web advertisement. तर पहा, office address League seven Fleet Street हे ॲड्रेस आहे. त्यानंतर सॅलरी ऑफ या ठिकाणी फोर पाऊंड अ वीक हे लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर apply till Monday, name of the company the Red Head League, या पद्धतीची रेड हेडेड लीग या पद्धतीची ही कंपनीचं नाव आहे. त्यानंतर बी आहे मॅच the column A आणि बी. पाऊंड ही काय आहे तर करन्सी आहे. ऑफिस काय आहे त्याला वर्क प्लेस म्हणतात. सेवन डे वीक आणि रेड काय आहे तर कलर. अशा पद्धतीचा कॉलम ए बी आपल्याला पूर्ण करायच्या होत्या. पहा, दोन मार्कासाठी हे होतं. पहा, एनी टू म्हणजे दोन जरी लिहिले असते तरी दोन मार्क या ठिकाणी पडले असते. या ठिकाणी मी तीनही सोडून दाखवलेले आहेत. त्यानंतर सी आहे what is your hobby? The reading is my hobby. पहा, म्हणजे तुमचे कोणती छंद आहे तो छंद या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. दोन मार्काचा क्वेश्चन होता. पहा, त्यानंतर क्वेश्चन नंबर सिक्स आहे read the passage and solve the activities. पहा, आता हा जो पॅसेज आहे तो वाचायचा होता आणि त्याच्या जे ॲक्टिव्हिटी होती ती सोडवायची होती. काय आहे ॲक्टिव्हिटी तर A rearrange the following sentence in the correct order. पहा, म्हणजे आपल्याला क्रमाने हे जे सेंटेन्स आहे ते लावायचे होते. तर पहिलं सेंटेन्स आहे the school boy boarded the school van. त्यानंतर the van caught fire. Om Prakash saved the boy from the the fire. Om Prakash was rewarded. अशा पद्धतीचं या ठिकाणी हे सिक्वेन्स आपल्याला बरोबर लावायचा होता. त्यानंतर बी आहे answer the following question. Which award did Om Prakash received in twenty six January two thousand twelve? तर त्याचं उत्तर आहे पहा Sanjay Chopra bravery award. Sanjay Chopra bravery award. Give the suitable title to the story Brave Om Prakash. अशा पद्धतीचं सुटेबल टायटल किंवा म्हणजे शीर्षक या ठिकाणी आपण देऊ शकतो. त्यानंतर सी आहे find the synonyms from the following word from the passage. A vehicle in which student travel, van. Ran away म्हणजेच fled, F L E D fled. अशा पद्धतीचं हे दोन मार्काचा क्वेश्चन सोडवणं गरजेचं होतं. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेवन आहे read the poem and solve the given activities. पहा, या ठिकाणी ही जी पोएम आहे ती वाचायची आहे आणि ॲक्टिव्हिटी सोडवायची आहे. पहा, complete the table with the help of above poem. List any two thing when children think they are.
trade always. पहा, ट्रेडेड ऑलवेज. पहा, रॉंग या ठिकाणी हे करायचं आहे. When children wake up late, it means childrens are lazy. List any two thing then grow up think that they are always right. When grown ups wake up late because alarm ring late. त्यानंतर when children say no, it means they are stub stubborn. When grown ups say no, it means they are firm. अशा पद्धतीचं या ठिकाणी ही कंप्लीट टेबल आपल्याला करायची होती. त्यानंतर बी आहे, Write the rhyming parts from the poem. Lazy, crazy, careless, helpless. त्यानंतर रड, गुड, टेरर, एरर. अशा पद्धतीचं या ठिकाणी रायमिंग पेअर आपल्याला लिहिणं अपेक्षित आहे. Find out the antonyms from the following word from the poem. Active, lazy, careful, careless. त्यानंतर क्वेश्चन नंबर एट आहे, Label the following diagram using word given in the box, any five. पहा, आता या ठिकाणी मोबाईल फोन दिला आहे आणि त्याचे पार्ट आपल्याला लिहायचे आहेत. पाच पार्ट या ठिकाणी लिहिले तर आपल्याला काय मिळणार आहेत? पाच मार्क. पहा, आपल्याला या ठिकाणी मोबाईलचे पार्ट, सर्वांचा परिचित असणारा मोबाईल, कारण की मोबाईलशिवाय आपण जगूच शकत नाही. असे मोबाईलचे पार्ट आपल्याला या ठिकाणी इंग्लिशमधून लिहायचे आहेत. पहा पहा या ठिकाणी headset jack, front flash, speaker, touch screen, home key, menu key, multipurpose jack, त्यानंतर proximity sensor, front camera, power key, back key आणि मायक्रोफोन. अशा पद्धतीचे हे मोबाईलचे पार्ट आपल्याला माहीत असणं देखील गरजेचं आहे. आणि या पाच पार्टचं तुम्ही अचूक जर या ठिकाणी लेखन केलं असेल तर तुम्हाला पाच मार्क या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर नाईन आहे, Composition. Observe the following picture and write a minimum five sentence about it, five mark. पहा, आता या ठिकाणी एक फॅमिली दाखवलेली आहे. त्याचं काय लिहायचं आहे? फाईव्ह सेंटेन्समध्ये आपल्याला काय लिहायचं आहे? माहिती लिहायची आहे. पहा, आता मी या ठिकाणी लिहिले, This is a family picture. There are six member members in the family. They are in their home. The woman is holding a cat. Children are looking happy. An old woman is smiling, laughing. The old man is looking angry. Uh, there is a beautiful landscape looking through the window.
त्यानंतर बी आहे, Describe the describe your mother with the help of given point in five sentence. पहा, आता या ठिकाणी मा माझी आई याच्याविषयी थोडक्यात समजायचं निबंध या ठिकाणी लिहायचा आहे. पहा, आता मी या, या पॉईंटच्या आधारे निबंध लिहिले आहे. My mother's name is Vimal. She get up early in the morning. She prepared tiffin for me every day. She work very hard. She clean the home regularly every day. She help me to do my homework. She cook us delicious food. After closing all the household chores, she goes to office to she take care of all the family members. She is very loving nature. She leads a very simple life. अशा पद्धतीचं या ठिकाणी माझी आई याविषयी आपल्याला पाच ओळीमध्ये किंवा एक छोटासा निबंध लिहायचा होता. त्यानंतर टेन आहे, Translate the following sentence in your mother tongue. पहा, आता क्वेश्चन नंबर टेनमध्ये आपल्याला काय करायचं आहे? आपल्या मातृभाषेमध्ये ट्रान्सलेट करायचे आहेत हे वाक्य. पहिलं वाक्य आहे, India is my country. Bharat माझा देश आहे. त्यानंतर दुसरं, Is this your pen? हे पेन तुझे आहे का? त्यानंतर तिसरं आहे, Time is money. वेळ हीच खरी संपत्ती होय. अशा पद्धतीचं हे ट्रान्सलेशन आपल्याला पूर्ण करायचं होतं. पहा, म्हणजे इयत्ता सातवीची ही जी इंग्रजी विषयाची जी प्रश्नपत्रिका आहे, 'STARS' प्रकल्पांतर्गत दिलेली शासनाने, या प्रश्नपत्रिकेचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझा channel V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.